बारा शिष्य मगाशी मी नावं घेतली ती वेगवेगळ्या भागामध्ये, म्हणजे आता त्रिपुरेच्या असतील या, मगाशी मी सुरसुरानंदजींचं नाव घेतलं, दोघे पती पत्नी आहेत, ते दोघे शिष्य आहेत, पण त्यांनी लखनौमध्ये काम केलं, वाराणसीमध्ये काम केलं, राजस्थानमध्ये काम केलं, सैनानाईनी प्रामुख्याने बुंदेलखंडामध्ये किंवा मध्य भाग भारतामध्ये काम केलं. धर्मप्रसाराचं काम या उत्तर भारतातनं सगळं खालपर्यंत आलं. एक मगाशी मी उल्लेख केला तो संत तुळसीदासांचा. संत तुळसीदास म्हणजे विचार करा, रामचरित मानस नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिला. रामायण लिहिलं नाही, रामायण तर लिहिलं होतं, रामचरित मानस तर नाव का दिलं त्याची पण वेगळी ते कथा सांगतात. मला मुद्दा सांगायचा असा की रामचरित मानस लिहिल्यानंतर त्यांनी रामलला सुरू केली आणि त्या रामचरित मानसमध्ये जे वर्णन आहे ना, रावणाच्या राज्याचं वर्णन जे आहे ना, ते सगळ्याच्या सगळं मुस्लिम शासकांना लागू पडतं. म्हणजे मुस्लिम शासक ज्या ज्याप्रमाणे वागतोय त्या त्याप्रमाणे सगळं समग्र वर्णन रामचरित मानसमध्ये येतं. आणि म्हणून त्यांनी ज्यावेळेस रामलीला सुरू केली तेव्हा ते राजा कोणी का असेना, त्यांचा रामलीलामधला उद्घोष काय असायचा? श्री राजा रामचंद्र की. राजा राम आमचा तुम्ही कोणी का असेना, बाकी आम्हाला देणं घेणं नाही, आमचा राजा कोण? राम. रामचंद्र की जय हा भाव त्यांनी लोकांना जाणीवपूर्वक केला. रामलीला सुरू करण्यामागची भूमिका पण त्याची ती होती की हा आमचा राजा आहे, हा आमचा आदर्श आहे, हा आमचा मर्यादा पुरुषोत्तम आहे. लोकांना हालामध्ये सुद्धा कशा प्रकारे नैतिकतेने जीवन जगलं पाहिजे हे शिकवण्याचं भान रामचरित मानसमधनं मिळतं. मी नाथ संप्रदायांचं पण एक योगदान नेहमी आपल्या लक्षात ठेवण्याचं, ना नाथ नाथपंथी वेगळे आणि नागा साधू वेगळे, एवढं लक्षात ठेवा. नाथ संप्रदाय आपल्याला माहिती आहे, नाथ संप्रदायाचे तसे प्रवर्तक म्हणून गोरक्षनाथांचं नाव पुढे येतं, मच्छिंद्रनाथ त्यांचे गुरु होते. आदिनाथ म्हणजे भगवान शंकरांनी त्यांच्या शैव संप्रदायाने निर्माण आलेला हा संप्रदाय. वेगळे पण काय आहे त्यांचं? प्रामुख्याने अकराव्या बाराव्या शतकांमध्ये नाथ संप्रदायाचा फार मोठा प्रभाव आपल्या महाराष्ट्रावर पण अजूनही प्रभाव आहे. देशभरामध्ये अनेक ठिकाणी नाथ संप्रदायाचे मोठे मोठे मठ आहेत. नाथ संप्रदायाचं काय त्यांनी केलं असेल तर प्रामुख्याने गोरक्षनाथांचं एक वेगळं काम असं आहे की त्यावेळेस वज्रयान नावाचा बौद्ध संप्रदायामधला एक भाग जो आहे तांत्रिक साधनेच्या आहारी जाऊन, अनेक आपल्या देशामध्ये तंत्र साधना अनेक प्रकारे चालू आहेत, अजूनही चालतात. अघोरी साधू आपण पाहतो तंत्र साधना करणारे असतात, तंत्र साधना करणारे वेगळे, त्याच्यामध्ये काही वामाचार निर्माण होतो. पंचमकार नावाचा एक प्रकार सुद्धा झाला होता, पाच प्रकार आहेत, मद्य, मांस, मदिरा वगैरे वगैरे वगैरे, मासे, तत्सम. तर पंचमकारांचा उघडपणे त्यावेळेस प्रचार चालू होता.
गोरक्षनाथांनी प्रामुख्याने या सगळ्याच संप्रदायामधल्या या सगळ्या गोष्टी काढून टाकल्या आणि एक शुद्ध जीवन कसं जगावं, आपल्याला आपण जे सगळं योग साधना पाहतो, ज्या वेगवेगळ्या प्रकारचे योग स्टेप्स पाहतो, गोरक्षनाथांचं त्याचं फार मोठं योगदान आहे. सामान्य लोकांना योग शिकवण्यामध्ये नाथ संप्रदाय अग्रेसर आहे. ज्या जर नाथ संप्रदायाचे लोक राहिले नसते आणि सुफी संप्रदायाचे लोक ते मोठ्या प्रमाणात गावागावात जायचे, भजनं म्हणायचे, आपल्यासारखं नाचायचे, गायचे आणि आपले लोक त्यांच्या देवाला जायचे. अनेक ठिकाणी जे आता आपल्याला दिसतात नाथ पिरांचे, ते सुफी संतांचे अनेक आहेत, नाथ संप्रदायांचे पण अनेक आहेत. ह्या नाथ संप्रदायाच्या लोकांनी प्रामुख्याने खेडेगावांमध्ये गेले, ग्रामीण भागात गेले, डोंगराळ भागात गेले, लोकांना औषधोपचार केले, लोकांना भजनं शिकवले, लोकांना भक्ती मार्गाला जोडून दिलं आणि त्याचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतरण थांबलं. नाथ संप्रदायाचे खेडोपाडी गेले नसते, लोकांमध्ये मिसळले नसते, लोकांना धार्मिक प्रामुख्याने एक भूक असते, लक्षात घ्या, म्हणजे आध्यात्मिक भूक आहे. काय होतं, आमचा एक कार्यकर्ता म्हणजे मध्ये आम्ही एक कार्यक्रम घेतला, त्याला त्याला बावीस पंचवीस वर्ष झाले. आपले करवीर पीठाचे शंकराचार्यांना आम्ही कळवण तालुक्यामध्ये नेलं होतं, नाशिक जिल्ह्यामध्ये. कळवण तालुका तालुका हा तसा जनजातीय क्षेत्र म्हणजे आदिवासी भाग. तिथं आमचे कार्यकर्ते बोलायला उभे राहिले आणि ते म्हणाले की पाच हजार वर्षांपूर्वी आमच्या या भागामध्ये एक भगवे वस्त्र घातलेला साधू पुरुष आला होता आणि पाच हजार वर्षानंतर आत्ता पहिल्यांदा कोणीतरी भगवे वस्त्र घातलेला साधू पुरुष आलेला. म्हणजे त्यांनी उल्लेख केला होता की पाच हजार वर्षापूर्वी भगवान श्रीराम या भागामध्ये आले होते आणि त्यांना बोलविलं पुढे. करवीर पीठाचे शंकराचार्यांनी तो माईक हातामध्ये घेतला, ते म्हटले चूक तुमची नाही आहे, चूक माझी म्हटले, मी स्वतःला शंकराचार्य समजतो आणि अजूनपर्यंत तुमच्या भागात आलो नाही, इथनं पुढे मी सलग दहा वर्ष तुमच्या या परिसरामध्ये, आणि खरंच येते पुढचे दहा वर्ष सातत्याने त्या भागात गेले, मोठ्या प्रमाणामध्ये तिथं ख्रिश्चन धर्मांतरण चालायचं, आता कमी झालं, संपलं ते जवळजवळ. आपले साधू जर खेडेगावांमध्ये गेले, वस्ती क्षेत्रामध्ये गेले, त्याला झोपडी क्षेत्र पण म्हणतो, त्या भागात गेले का ती भूक आहे, ती जर भूक भागली नाही तर मनुष्य पादऱ्यांकडे जातो, मशिदीत जातो, अन्य ठिकाणी जातो. आणि म्हणून साधूंचं संतांचं हे काम विश्व हिंदू परिषद सुद्धा पुढाकार घेऊन काम करते. एक अनुषंगाने मला आठवलं म्हणून सांगतो, हे जे गोरक्षनाथाचं पीठ आहे ना उत्तर भारतामध्ये, आता ज्याचे आदित्यनाथ मुख्यमंत्री आपल्या उत्तर भारतातले आहेत, त्यांच्या पीठाची फार मोठी परंपरा आहे. म्हणजे आठव्या अठराव्या शतकामध्ये, एकोणीसाव्या शतकामध्ये म्हणजे बाबा गोपालनाथ, बाबा गंभीरनाथ नावाचे फार मोठे संत होऊन गेले. हे जे राम जन्मभूमीचं जे आंदोलन आहे ना, ते खरं तर त्यांच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालं. आपण म्हणतो की बावीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली त्या ढाच्यामध्ये भगवान श्रीराम प्रकट झाले.
बरोबर ना? आठ तुमचा इतिहास माहिती आहे ना तुम्हाला? बाबरी ढाचा, त्याला बाबरी ढाचा म्हणू नये आपण, तो ढाचा विवादित ढाचा. त्या विवादित ढाच्यामध्ये त्याच्या आधी नऊ दिवस रामायणाचा पाठ तिथं चालू होता. आणि तो कोणी केला होता? गोरक्षपीठाचे या आदित्यनाथांचे गुरु अवैद्यनाथ यांनी नऊ दिवस तिथं पाठ केला होता. आणि नवव्या दिवशी अचानक तिथे त्या बालरामा, जिथे आता छोटी मूर्ती सगळ्यांनी अयोध्येमध्ये दर्शन घेतलं असणार आहे, आता ती छोटी मूर्ती समोर ठेवली, अगदी छोटी, मोठी रामाची मूर्ती माहिती आहे आपल्याला साडेचार फुटाची आहे ती छोटी मूर्ती जी आहे ना, ती एकोणीसशे एकोणपन्नास साली प्रकट झालेली आपल्या भाषेमध्ये. ती ती प्रकट कशी झाली? त्या नऊ दिवस हा त्यांनी उपासना केली. म्हणजे रामजन्मभूमीचं आंदोलन करण्यामध्ये प्रामुख्याने अवैधनाथांचा आणि त्यांचे गुरु जगन्नाथ दिग्विजयनाथ यांचा फार मोठा वाटा होता. त्यांनी सुद्धा अठराशे पंचावन्न साली जे आंदोलन झालं, स्वातंत्र्य लढा झाला, त्याच्यामध्ये त्यांचं योगदान फार मोठं आहे. प्रामुख्याने एक त्यांच्याबद्दल एक किस्सा सांगितला होता. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये वाराणसीला आदित्यनाथ आपलं सॉरी अवैद्यनाथ मोठंच धर्मसंमेलन बसवलं. विश्व हिंदू परिषद नेहमी दरवर्षी धर्मसंमेलन घेते, सगळे संत एकत्र करते. तर प्रामुख्याने तुम्हाला माहिती आहे की बाकीच्या अनेक ठिकाणचे परंपरेने काही विशिष्ट जातींमधलेच लोक तिथे धर्म पीठाधीश असतात, पण तसं गोरक्षपीठामध्ये नाही. तिथं बहुतेक राजस्थानमधले राजपूत वंशी कुणीतरी गोरक्षपीठाचा अधिकारी मुख्य होतो. त्यांनी तिथं आवाहन केलं त्या काशीच्या धर्मसंमेलनामध्ये की चला या भागामध्ये जो डोमराज आहे ना, डोमराज माहिती आहे आपल्याला, रोहिदास, तारामती आणि हरिश्चंद्र यांना त्रास देणारा, त्या डोमराजाच्या घरी, म्हणजे डोमराजामध्ये प्रामुख्याने भडाग्नी देणारा तो मनुष्य बिचारा. म्हणजे चला कोण जाते त्याच्या घरी जेवायला? तो संत एकमेकांकडे पाहू लागले. कोणी विषय मांडलाय? या गोरक्षपीठाचे. आणि आपण त्या रामजन्मभूमी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली श्रीराम जन्मभूमी मुक्ती संघर्ष समिती स्थापन केली होती, त्याचे ते अध्यक्ष होते. दरवर्षी बैठ त्या संदर्भातल्या मिटिंगा व्हायच्या. कसे तुमच्या मनामध्ये समरसता आहे की नाही पाहण्यासाठी त्यांनी लोकांना आवाहन केलं. सगळे मोठे मोठे धर्माचार्य होते तिथे. आवाहन केल्यानंतर काय तयार झाले नाहीत, पण जेव्हा तिथं बोलवलं डोम तिथल्या ज्या कर्मचाऱ्यांना, डोमराजाला, की चला आम्ही उद्या तुझ्या घरी जेवायला येतो, आणि गेले, सगळे संत मिळून गेले. त्या घरातल्या स्त्रिया, ते म्हणले एक पथ्य पाळायचं, बाहेरनं स्वयंपाक आणायचा नाही, जेवायला घरातल्या महिलांनी करायचं आणि महिलांनी वाढायचं, मातृनी मातृशक्तीने वाढायचं, बाहेरचे लोक नाही बोलवायचे. त्या महिलांच्या डोळ्यातनं अश्रू येत होते. तर महाराजांनी विचारला अवैद्यनाथांनी, माताजी क्यों रो रहे हो?
ते म्हटले मला रडू येतं, हे आनंद अश्रू आहेत. अरे कित्येक पिढ्यांनी, आमच्या कित्येक पिढ्यांनी आपल्यासारख्या संतांचं दर्शन आमच्या घरामध्ये झालं किंवा आमच्या घराला आपल्यासारख्या संतांचे पवित्र पाय लागले असं कधी झालं नाही. ही पहिल्यांदा घडतंय. आमचा जीव, आमचं जीवन कृतार्थ झालं, आम्हाला मोक्ष मिळाला. बस याच्यापेक्षा जीवनामध्ये वेगळं काय हवंय. हा जो भाव आहे ना, हा गोरक्षपीठ म्हणजे नाथ संप्रदायाने निर्माण केलेला आहे. म्हणजे आपल्याला कल्पना आहे की फार मोठे मोठे आपण देशभर तीनशे सॉरी तीन पावणे तीन लाखापेक्षा जास्त गावांमध्ये शिलापूजन केलं. आठवत असेल सगळ्यांना, मग कारण तुम्ही सगळे ज्ञानी आहात, म्हणजे अनुभवी आहात. त्या शिलापूजनाच्या आपण साधारणपणे दोन लाख काहीतरी एक्क्याण्णव हजार शिला आपण अयोध्येमध्ये ठेवल्या होत्या. तर पहिलं शिलापूजन कोणी करायचं? मोठे मोठे संत होते ज्यांच्या मठामध्ये हरिद्वारला पहिलं शिलेचं पूजन झालं आणि तिथनं देशभर शिलापूजनाचा कार्यक्रम सुरू झाला, ते सुद्धा तिथे होते. साडेचारशेपेक्षा अधिक मोठे मोठे संत होते. पण अवैद्यनाथ म्हणाले की कोणाच्या हस्ते शिला शिलापूजन झालं पाहिजे, की तथाकथित बिहारमधल्या एका कामेश्वर चौपाल नावाच्या आपल्या कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्त्याच्या, त्याला आपण दलित म्हणू, अशा व्यक्तीच्या हस्ते शिलापूजन केलं गेलं. याला म्हणतात समरसता भाव, याला म्हणतात राष्ट्रजागृती, याला म्हणतात समानता निर्माण करणं. हा संतांच्या कार्याचा परिणाम आहे. हे सग हे अखंड कार्य असंच चालू आहे. कोणी कोणत्याही प्रांतामध्ये जा, हे तुम्हाला अनेक संत अशा प्रकारचं काम करताना सहजपणे आपल्याला हा जो सगळा कालखंड आहे, आठशे वर्ष आम्ही गुलामीत होतो असं आम्ही अभिमानाने सांगतो. हजार वर्ष आमच्या देशावर इतरांचं राज्य होतं तरी आमची हस्ती मिट्टी नाही, आम्ही जिवंत आहोत. गुलामीचे सांगणं हा काय पराक्रम नाही, नाही का? आम्ही गुलाम होतो हे सांगणं काय विशेष नाही आहे, पण आम्ही त्याच्यात धीटपणे उभे राहिलो, संघर्ष केला, सामोरं गेलो आणि टिकलो. प्रामुख्याने या संतांच्या प्रेरणेमुळे टिकलो. हा भाव आपल्याही मनामध्ये कायम राहायला पाहिजे. तुम्ही कर्नाटकमध्ये गेला तर अनेक संत तिथं होऊन गेले. त्यागराज नावाचे संत होते, संगीताचे तज्ज्ञ होते. किंवा कनकदास, त्यागराज आंध्र प्रदेशमधले, कनकदास आणि पुरंदरदास दोन संतांची नावं तर आपल्याला माहिती असतात. कनकदासांचं वेगळं, जसं आपण संत नामदेवांच्या संदर्भामध्ये म्हणतो की औंधे नागनाथचं मंदिर त्यांनी कीर्तन करताना तोंड फिरवलं, तसंच आख्यायिका आहे उडुपीच्या कृष्ण मंदिराच्या आख्यायिका आहे. काय झालंय, त्याला जात निम्न असल्यामुळे देवळामध्ये प्रवेश नाही आहे. अशा स्थितीमध्ये ते बाहेर कीर्तन करत उभे राहिले. कीर्तन करता करता भगवान कृष्णाला वाटलं अरे यांचं कीर्तन ऐकलं पाहिजे, म्हणून त्यांनी ती खिडकी फिरवलेली. तुम्ही कधी पाहता तर उडुपीच्या कृष्ण मंदिरात गेला तर तुम्हाला खिडकीतनं कृष्णाचं दर्शन घ्यावं लागतं. ती कृपा आहे. म्हणजे देव सगळ्यांचा आहे, देवामध्ये भेद नाही आहे, भेद आम्ही केले. आमचं तत्वज्ञान खूप श्रेष्ठ आहे.
य पश्यती स पंडिता, आपण असं शेवटचं वाक्य म्हणतो आहे का नाही? म्हणजे मातृवत परत दारेषु परद्रव्येषु लोष्टवत आत्मवत सर्वभूतेषु य पश्यती स पंडिता. पंडिताचा अर्थ विद्वान, पंडिताचा अर्थ सद्गृहस्थ असं आम्ही म्हणतो. म्हणजे तत्वज्ञान किती चांगलं आहे आमचं, पण आमचा सर्वांचा किंवा हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपणच झाला. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगून गेले, आमचं वागणं नाही का हो तसं? यारे यारे लहान तोर यातींमधले नारी नर हा करावा विचार न लगे चिंता कवने. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सांगितलंय सगळ्या जातींमधले सगळ्यांना मोक्षाचा अधिकार आहे इथे. पण हा भाव आमच्या मनामध्ये संतांनी जरी सांगितला तो जागृत करण्याची गरज अजूनही आपल्याकडे आहे. म्हणजे मी सांगत होतो की कनकदासांनी अशा प्रकारे लोक लोकांसमोर एक उदाहरण आहे की देव सगळ्यांसाठी, देव कोणा एकट्यासाठी नाही आहे. पुरंदरदासांचं पण अनेक त्यांनी संगीतामधले कीर्तनं, प्रामुख्याने भजनं फार लोकप्रिय तिथे आहेत. त्यागराज मगाशी मी उल्लेख केला, त्यागराजांचे फार मोठं योगदान आंध्र प्रदेशामधल्या समानतेसाठी आहे. तर वीर ब्रह्मेंद्र स्वामी नावाचे एक मोठे संत होऊन गेले. म्हणजे कालज्ञान नावाचा एक ग्रंथ त्यांनी लिहिला. त्याच्यामध्ये जे काय लिहिलंय ना तो आपण कुठला तो म्हणतो नॉस्ट्रोडॉम ना, की जो त्या त्यांनी लिहिलंय ते खरं, हां हां ते म्हणे खरं होतं. पण या आंध्र प्रदेशामध्ये अशी समजत होती की यांनी लिहिलं तेच खरं होतं. त्यांनी लिहिलं होतं की त्यावेळेस त्याला अडीचशे तीनशे वर्ष झाले की लोखंडी पक्षामध्ये लोक बसून फिरतील, खरं आहे की नाही? लोखंडी पक्ष म्हणजे विमान, हां ते म्हटले की तिरुमला पर्वतावर प्रचंड गर्दी होत राहील, होते का नाही? त्यांचं भविष्य काल ज्ञान नावाचा ग्रंथ आहे. एक फार मोठा साधू निर्माण होईल आणि तो देशामध्ये हिंदुत्वाचं वातावरण, आता तो भाग वेगळा, आपण म्हणायचं का नाही भाग, तेव्हा होईल तेव्हा होईल. आणि त्यांनी जे काय भविष्य मांडलेत काही अंशी खरे होते. ते शेवटी समाजाला प्रामुख्याने आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी केलेला तो भाग आहे. ते काय समाजाचं दिशाभूल करणं, समाजामध्ये अंधश्रद्धा पसरवणं अशा हेतूने त्यांनी ते लेखन केलं नाही आहे. तर प्रामुख्याने अरे हे असं होईल त्याच्याकडे पाहून आम्ही आम्ही भविष्य कशासाठी पाहत असतो, रोज सकाळ सकाळ वाचतो किंवा आजचा दिवस कसा बरा आहे ना, हा भाव मनुष्याची उत्सुकता आहे ते. तसंच आपण पाहिलं गुजरातमध्ये नरसिंह मेहतांचं काम आहे. प्रणामी संप्रदायाचे प्राणनाथ म्हणून स्वामी होऊन गेले. छत्रसाल राजांना बुंदेलखंडामध्ये मोहम्मद बंगच्या विरुद्ध लढाई करण्याची प्रेरणा या प्राणनाथ स्वामींनी दिली. स्वामीनारायण संप्रदाय सात्विकता निर्माण करण्यामध्ये फार मोठं योगदान स्वामीनारायण संप्रदायाचं आहे. तुम्ही राजस्थानमध्ये गेलात तर प्रामुख्याने मीराबाईंची भजनं तर सगळेच गातात, पण जाटां धन्ना जाटांची पण भजनं आहेत. स्वामी राम रामदेव, आताचे रामदेव नाही, ज्यांनी समरसता निर्माण केली, फार मोठं समरसतेचं काम केलं, ते स्वामी रामदेवांचं फार मोठं मंदिर तिथे आहे, मोठा प्रभाव आहे.
मला संत नामदेवांच्या संदर्भात आपण आसाममध्ये गेला तर आसाममध्ये अनेक संत होऊन गेले. शंकर श्रीमंत शंकरदेव नावाचे संत झाले. तुम्ही आसाममध्ये कमी देवळं पर कमी आहेत, तिथं काय आहे? नामघर आहे, प्रार्थनागृह आहे. हे नामघर निर्माण करण्यामध्ये त्यांचं योगदान आहे. म्हणजे आसाममध्ये गुवाहाटीला महात्मा गांधींची सभा होती, त्या सभेमध्ये म्हटलं की पाचशे वर्षापूर्वी तुमच्या या भागामध्ये जे संत शंकरदेव निर्माण झाले त्यांनी हा भाग भारताशी जोडून ठेवला. हे महात्मा गांधींचं वाक्य आहे. म्हणजे जर तो भाग भारताशी जोडून राहिला नसता तर कदाचित आज तो चीनकडं, जपानकडं, अन्य कोणत्या देशाकडे गेला असता. या आसाम भारताशी जोडून ठेवण्याचं काम शंकरदेवांनी, त्यांच्यानंतर महादेवदेवांनी आणि त्याच्यानंतर जे तीन चार महत्त्वाचे संत झाले त्यांनी केले. ओरिसामध्ये आपण गेलो तर वल्लभाचार्यांचं काम फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण दिसतं. चैतन्य महाप्रभूंचं काम दिसतं. चैतन्य महाप्रभूंचं वेगळेपण असं की आता जे आपण वृंदावन पाहतो हे वृंदावन त्यांनी शोधलंय. आपल्याला काय माहिती वृंदावन कुठं होतं. कृष्ण भक्त आहेत ते. तुम्ही काल कृष्ण भक्तीची गीता ऐकली, कोणाची नाही, सूरदासांची पण ऐकली ना. हे सूरदास हे वल्लभाचार्यांचे शिष्य, चार मुख्य शिष्य त्यांचे, कुंभनदास आहे, कृष्णदास आहे, व सूरदास आहेत. सूरदास अतिशय अतिशय सुंदर भजन लिहिणार आहे. तर प्रामुख्याने मी म्हटलं वज्रभूमीमध्ये जसं वल्लभाचार्यांनी काम केलं, तसं आता जी इस्कॉन नावाची जी आपली संघटना आहे ती त्याच खरी प्रेरणा ती वल्लभाचार्यांपासूनची आहे. म्हणजे वज्रभूमी काम करताना प्रामुख्याने हा वृंदावन शोधून आता त्याचा प्रभाव वाढवण्याचं काम या संत, हे सगळे कृष्ण भक्त. मी मगाशी सगळ्यांची रामभक्तांची काही नावं, रामभक्ता संतांची काही नावं सांगितली. आता मी सगळे कृष्ण भक्त आलेत महाराज.
होऊ दे तुमचं.
हा, असं काही नाही, तुम्ही थांबा म्हटलं की मी थांबणार. मी शिक्षक होतो, बेल वाजली तर थांबणार. हा, वाजवायची असेल तर
नाही नाही नाही, चालू दे.
तर मुद्दा असा आहे, हे सगळ्या आता उत्तर आपण पंजाबमध्ये गेलो तर काय पर काय त्याग येतो सगळ्या धर्मगुरूंचा, काय त्याग आहे, किती त्याग आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आपले छोटे छोटे पुत्र धर्मासाठी दिले. गुरु तेग बहादूरांना सांगितलं की तुमच्यापेक्षा म्हणजे काश्मीरच्या लोकांचं जीवन वाच, पंडित म्हणायची गरज नाही, पण काश्मीरच्या लोकांचा जीव वाचवा असेल तर तुम्ही सगळ्यात मोठे त्याग करू शकता त्यांच्या पुत्राच्या सांगण्यावरून. आणि तुम्हाला माहिती आहे की भर दिल्लीच्या चौकामध्ये त्यांचा शिरच्छेद करण्यात त्यांच्या चारही सहकारींना जिवंत जाळण्यात आलं. आपल्याला माहिती आहे तेग बहादूरांचं फार मोठं योगदान आहे, त्याच्यामुळं काश्मीरचे लोक वाचले असा उल्लेख पण आहे. म्हणजे या सगळ्या प्रामुख्याने शीख ज्याला आपण संप्रदाय म्हणतो, यातल्या सगळ्या धर्मगुरूंनी हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी अक्षरशः प्राणाचं बलिदान पण दिलंय, अतोनात कष्ट पण केलेले, सर्वार्थाने त्याग पण केलेला आहे. नामदेवांचा मी उल्लेख करत होतो. नामदेवांचे आणि प्रामुख्याने संत रोहिदास, रोहिदास म्हणजे संत रविदासांचे अनेक दोहे, अनेक अभंग हे गुरुग्रंथ साहेबांमध्ये आहेत. एकसष्ट अभंग संत नामदेवांचे आहेत. त्याच्यामध्ये एक अभंग असा आहे की तिथला जो तुग खिलजी क्या तुगलक असेल, त्यांनी त्यांना एकदा पकडून आणलं आणि म्हटले काय ही गाय, तुम्हाला तो किस्सा माहिती आहे, गाय जिवंत कर. आणि त्यांनी वर्णन केलंय, हे संत नामदेवांनी वर्णन केलंय, दुसऱ्या कोणी वर्णन नाही केलेलं. नाही तर मग आपल्याला शंका वाटते खरं आहे का नाही खोटं आहे. सांगण्याचा भाग कदाचित वेगळा असेल त्यांचा, पण त्यांनी म्हटले मी कोण, मी तर सामान्य माणूस आहे, पण माझा विठ्ठल काय करत असेल तर करेल. आणि तिने आराधना भागली, आरा करुणा भागली, जे काय परमेश्वर प्रसन्न झाला, त्या गायीला वासरू गेलं, गाईचं दूध पेलं, गाय जिवंत झाली. ते काय लिहितात ते महत्वाचे, बाकी चमत्कार सोडून देऊ आपण. संत नामदेव असं म्हणतात की जर गाय जिवंत झाली नसती तर काय परिणाम झाला असता? एकतर संत नामदेवांचा हिंदू धर्मातला प्रभाव संपला असता, शिष्यांमधला प्रभाव संपला असता, नामदेवांना पण त्या सुलतानांनी चिरडून टाकला असता आणि नामदेवांचे सगळे शिष्य त्या सगळा हिंदू भाग तो जाणीवपूर्वक संपवला असता. कारण तुमचा देव तुमचा ऐकत नाही, काय उपयोग आहे? केवळ नामदेवांनी ते वर्णन त्या गुरुग्रंथ साहेबांमध्ये एकसष्ट जे अभंग आहे त्याच्या दोन तीन अभंगामध्ये सगळं सविस्तर वर्णन येतं. हा सगळा जो भाग आहे ना, म्हणजे सगळ्या संतांचं जे कार्य आहे ना महाराष्ट्रामध्ये, तर आपल्याला आपण पुन्हा पुन्हा महाराष्ट्राचे सगळ्या संतांचे आपण ऋणी आहोत की सगळ्या जातींमध्ये संत होऊन गेले. म्हणजे संत आपण चोखामेळा जरी म्हणालो तरी संत चोखामेळ्याने जरी आपल्या दैनंदिन स्थितीवर अभंग दिले तरी आत्मविश्वास निर्माण करणे अनेक अभंग त्यांचे आहेत. लोकांमध्ये भक्तिभाव निर्माण करणे पण अनेक अभंग आहेत. दोन साम्य मला नेहमी दिसतं, म्हणजे जसं गंगेच्या काठावर बसून तुलसीदासांनी रामचरित मानस लिहिलं, तसं गोदावरीच्या काठावर बसून संत एकनाथांनी, ते आले नव्हते म्हणून मी ते मगाशी उच्चार नाही केला, आता करून टाकतो. संत एकनाथांनी भावार्थ रामायण लिहिलं. दोघांचे विचार सेम आहेत पहा, दोघांची रचना एकाने मराठीत लिहिलं असेल का दोघांचा संपर्क तो थोडासा कालावधी मागे पुढे आहे, पण त्याच्यामध्ये एक अभंग येतो. कोण म्हणतंय? शांती ब्रह्म आहेत संत एकनाथ. आणि काय म्हणतात ते? मारुणीय दशशिरा स्वस्थ करावी वसुंधरा, सुखी करावे चराचरा, श्री रामचंद्रा निज नेम.
मारायला सांगतायत. कोण आहेत? शांती ब्रह्म आहेत. हातामध्ये शस्त्र धरण्याची पण म्हणजे इच्छा पण होणार नाही. पण हा अन्याय आहे, हा अत्याचार आहे. तुम्ही बया दार उघड, तुम्ही ते त्यांचं गीत ऐकलंच असेल का आक्रमकपणे त्यांनी मांडलंय. हा जो भाव आहे ना लोकांच्या मनामध्ये ग्रंथांच्या माध्यमातनं पुढे ते त्या दुसऱ्या ओळीमध्ये ते असं म्हणतात, सोडावी देवांची बांधवडी, तोडावी नवग्रहांची बेडी, उभारावी रामराज्याची गुढी, मर्यादा वाढी श्रीरामे. एकनाथांचा अभंग आहे हा. एकनाथांचा अभंग त्यावेळेस लोकांनी जेव्हा म्हटलं असेल तेव्हा साहजिकच त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला असेल की अरे हे जुलमी राज्य आहे. इथं पाच शाळा होत्या महाराष्ट्रात, आहे का नाही? ते सगळ्यांचं जुलमी राज्य होतं. या सगळ्यांचा हळूहळू असं असतं की हा विचारांचा हळूहळू परिणाम होतो, एकदम परिणाम होतो. एकदा ऐकलं आणि लगेच मारामारी तयार करायला तयार होतात असं होत नाही. म्हणजे आमच्या बजरंग दल विश्व हिंदू परिषदेमध्ये अशा आमच्या आमच्याकडे अनेक व्याख्याते आहेत. एकदा बोलला की तो पोरगा म्हणतो सांगा काय तोडायला जाऊ. प्रभाव आहे, बोलण्याचा प्रभाव आहे, वक्तृत्व आहे. म्हणजे त्या वक्त्याचा भाग भाग असतो त्याच्यामध्ये, त्याची तपश्चर्या असते, साधना असते, काय बोलायचं ठरलेलं असतं, कुठं बोलायचं ठरलेलं असतं, किती आवाजात बोलायचं ठरलेलं असतं आणि किती कोणत्या प्रसंगी त्याला जोर द्यायचा ते ठरलेलं असतं. त्याच्यामुळे तो प्रभाव पडतो, तो तात्कालिक असतो. पण आपल्यासारखे विचारी मनुष्य दीर्घकाळ चिंतन करतात, हळूहळू प्रगती होते, हळूहळू विकास होतो आणि निर्णय योग्य प्रसंगी योग्य आपण घेत असतो. आणि हा त्या कालखंडामध्ये जसं म्हणजे ज्ञानेश्वरीचा आपण ज्ञानेश्वरी अख्खी कुठल्या रसामध्ये आहे? ज्ञानेश्वरी कोणत्या रसामध्ये आहे? पूर्ण नऊ रसांपैकी शांत रसामध्ये ज्ञानेश्वरी आहे, बरोबर ना? सगळे रस पूर्ण शांत आहेत. परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांनी बहिष्कृत भारत नावाचं त्यांचं पाक्षिक काढलं होतं. त्याच्या दुसऱ्या आवृत्तीमध्ये त्यांनी बोधवाक्य लिहिलं होतं. त्या ज्ञानेश्वरीतल्या ओव्या होत्या बघा, मग अशी मी सहज लिहून काढल्या. त्या असं म्हणतात ज्ञानेश्वरी मधल्या ओव्या, आता कोदंड घेऊन हाती, अरूढ पार इये रथी, देई आलिंगन वीरवृत्ती समाधाने. म्हणजे अर्जुनाला भगवान कृष्ण सांगतायत की आता तू हे सोडून दे, वीरवृत्ती धारण कर, कोदंड हातात घे, म्हणजे कोदंड म्हणजे धनुष्यबाण हातात घे. कोण सांगताय? माऊली सांगतायत ना. त्या ज्याने कोणी ज्ञानेश्वरी वाचली असेल त्याला मनात आलं असेल की नाही, अरे हे धर्माच्या विरुद्ध सगळं होतंय, आपण हातात काहीतरी केलं पाहिजे. जगी कीर्ती रुढवी, स्वधर्माचा मान वाढवी, या भारापासून सोडवी मेदिनी हे. ही पृथ्वी सोडव तू या अत्याचारापासून, अन्यायापासून. पृथ्वीचा आणि अर्जुनाचा काय संबंध होता का? काय लिहिले माऊलींनी? या पृथ्वीवरचा हा भार तू सोडव. आता पार्था निशंक होई, या संग्रामा चित्त देई, येथ ये वाचुनी काही बोलू नये.
काय सुरेख, म्हणजे आपण कोणताही ग्रंथ पाहिला, कुठल्याही संतांचा पाहिला तर समाजाला आत्मविश्वास निर्माण करणार आहे. गेले साठ एकसष्ट वर्ष विश्व हिंदू परिषद अशा सगळ्या पूज्य संतांना एकत्र करते आहे. आत्ता ताई होत्या, आम्ही आत्ता प्रयागराजला, सॉरी दिल्लीमध्ये एक धर्मसंसद म्हणजे मार्गदर्शक मंडळाची बैठक दरवर्षी घेत असतो. पाच विषय त्याच्यामध्ये संतांनी मांडले. संतांनी मगाशी म्हटलं मी, संतांनी केलं तर आपण किती ओरडलं तरी परिणाम होत नाही, पण संतांनी त्यांनी शिवाय दिल्या तरी ते ओव्या असतात आणि आपण काय ओव्या म्हटले तरी लोकांना त्या गडबड वाटून जाते. तर प्रामुख्याने संतांनी सहज आम्ही सुचवलं की आता मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ पावणे दोन लाख कोटी रुपये जे आपलं सरकारी म्हणजे मंदिरांमधून उत्पन्न होतं ते सरकार घेते, वेगवेगळ्या राज्यातले सरकार घेतं, ते घेऊ नये म्हणून आम्ही आता ठराव मांडला आहे. प्रामुख्याने आमच्या देशातल्या हिंदूंची लोकसंख्या कमी कमी होते. पहिल्यांदा एक दोन हजार अकरा साली जी लोकसंख्या गणना जनगणना झाली त्याच्यामध्ये आमची लोकसंख्येचं प्रमाण अठ्ठ्याहत्तर टक्के आलं. याच्या आधी कधीच ऐंशी टक्केच्या खाली आम्ही नव्हतो. ही परिस्थिती अशीच राहिली तर येणाऱ्या तीस पस्तीस वर्षामध्ये आपला जो या पृथ्वीवरचा हिंदू नावाचा जो काय जात आहे, समाज आहे, तो राहील असं नाही. कारण हा लोकशां लोकसंख्येचे शास्त्र आहे, त्यात तुम्ही कसं टिकता या संघर्षामध्ये, कसं वाढवता तुमचं प्रजनन, त्याच्यावर तुमची लोकसंख्या टिकते. तर त्याच्या संदर्भात आपण एक विचार मांडला. फार मोठ्या प्रमाणामध्ये जाणीवपूर्वक तरुणांना व्यसनाधीनतेकडे वळवलं जात आहे. कुठल्याही शहरात जा तुम्ही, आज जवळजवळ आठवीचे मुलं जर सर्वे केला तर सा नऊ दहा टक्के मुलं प्रामुख्याने व्यसनेच्या आहारी जात आहेत, काही ना काही व्यसन करतायत. जसं जसं तुम्ही पुढे पुढे जाल तसं तसं कॉलेजची मुलं मोठ्या प्रमाणामध्ये व्यसनाधीन होत आहेत आणि फार मोठ्या प्रकारचा व्यवहार, व्यापार, आंतरराष्ट्रीय व्यापार या देशामध्ये लोकांना व्यसनी बनवण्यासाठी होतो आहे. आपण किती सांगितलं तर परिणाम होत नाही तरुणांवर, पण जर साधू संतांनी सांगितलं, शिकवलं, जर आपले ज्ञानीचे महाराज आले आणि त्यांनी तरुणांसमोर व्याख्यान दिलं किंवा आपले धीरेंद्र शास्त्रींनी व्याख्यान दिलं तर फार मोठा परिणाम आहे, प्रभाव आहे त्यांचा. किती तरुण त्यांच्यासमोर उभा राहतोय. त्यांनी केलेलं आवाहन साहजिकच एका क्षणामध्ये ही व्यसनाधीनता संपू शकते. आज मोठ्या प्रमाणामध्ये कुटुंब विघटित होत आहे, कुटुंब व्यवस्था ढासळलेली आहे. दोन महिन्यामध्ये घटस्फोटाचं प्रमाण वाढलेलं आहे. दोन महिन्यात, तीन महिन्यात सात जन्माचं आम्ही एकत्र राहू म्हणणारे लोक तीन महिन्यातच संपून टाकतायत. मोठ्या मोठ्या रांगा कोर्टामध्ये लागलेल्या आहेत. त्याचं समुपदेशन कोण करणार आहे? संत आम्ही किती केलं तर पुन्हा पुन्हा मी सांगतो, आपण किती केलं तर होत नाही. संतांनी जर नेमकं आवाहन केलं, संतांनी याचं पावित्र्य सांगितलं, विवाहातलं संस्कार सांगितला, हा करार नाही हा संस्कार आहे, हे जर लोकांसमोर मांडलं तर नक्कीच मोठ्या प्रमाणात त्याचा प्रभाव पडू शकतो. आणखी एक सहज त्या दिवशी बोलताना एक शेवटचा विषय त्यांनी मांडला, तो म्हणजे आता जनगणना होईल पुढच्या वर्षी निम्मी, त्याच्या पुढच्या वर्षी निम्मी. या जनगणनेमध्ये जाणीवपूर्वक हिंदूंना अनेक जातींना सांगितलं की तुम्ही अल्पसंख्याक, तुम्ही हिंदू, ते सहा कॉलम असतात, त्याच्यामध्ये सहा धर्माची नावं लिहायची असतात. तुम्ही कोणत्या धर्माचे आहात? त्यात सातवा कॉलम आहे. त्या सातवा कॉलममध्ये लिहिलं की मला कुठलाही धर्म नाही, की तो आपोआप हिंदू. असं कोण लिहितो? असं कधी मुस्लिम लिहित नाही, असं बाकीचे कुठल्याही धर्माचे लोक लिहित नाही. लिहितोय कोण? आपल्या म्हणजे आपल्या माझ्यासारखे शहाणे माणसं, म्हणजे आपल्यासारखे म्हणणं बरं नाही म्हणून म्हटलं मी. विद्वान माणसं लिहितात, मी काय हिंदू नाही, मला सगळे धर्म समान, आम्ही सगळं समान मानतो, मला काय माणूस आहे असं म्हणणारं मीच. होतंय काय की तिथं आमची संख्या कमी होते आणि हा देश मग हिंदूंचा नाही. जसं नेपाळमध्ये आता केलं त्यांनी जाणीवपूर्वक, तसं इथे मग रावण संघटना निर्माण होते आहे. महिषासुराचं मान, महिषासुराचं पूजन करणारे फार मोठी जमात आता निर्माण नवीन झालेली आहे. जाणीव, आम्ही लिंगायत आहोत, आम्ही हिंदू नाहीत असं म्हणणारे लोक आहेत. आम्ही रविदासी आहोत, आम्ही हिंदू नाहीत असं म्हणणारे लोक निर्माण झालेले आहेत. जाणीवपूर्वक जाती जातींमध्ये तेढ निर्माण करणं, पंथा पंथांमध्ये तेढ निर्माण करणं, आम्ही अल्पसंख्याक आहे म्हणून आम्हाला सवलती दिल्या पाहिजे असं म्हणणं, ह्या जर भाव वाढला तर साहजिकच हिंदूंचे तुकडे होतील आणि हे होऊ नयेत म्हणून आपण सगळ्या संतांच्या श्रीचरणी नम्रपणे आवाहन केलं की तुम्ही हा सगळा विषय समाजासमोर मांडा, समाजात जा. आम्ही संत प्रवास आखतो, संत त्यांच्या आमच्याबरोबर चला, ग्रामीण भागात चला, त्याच्या घरात राहा. तुम्ही ती काय माळ द्याल, अंगारा द्याल, धुपारा द्याल, गळ्यात घालाल, लॉकेट घालाल, तो आजन्म तुमचा गळ्यात वागवेल ना, तुमचा ऋणी राहील, तुमचा शिष्य राहील. हा जो भाव आहे हा निर्माण करण्याचा प्रयत्न, हा देश टिकवण्यासाठी अजूनही संतांचं योगदानाची गरज जाणवते आहे. ही गरज विश्व हिंदू परिषद मोठ्या प्रमाणामध्ये त्या दिशेने प्रयत्न करते, मार्ग काढतो आहोत. आपण सगळे सुबुद्ध आहात. विश्व हिंदू परिषद अनेक पातळ्यांवर काम चालतंय. शुभांगी त्यांशी बरोबर एकदा समजून घ्या, सहकार्य करा. धन्यवाद. जय श्रीराम.